हे जार आहे आणि हे जार तर त्यांचं आहे त्यांना ते दाबायचं. आता हे जार आपण त्यांना परत करूया. चला.
आरो.
खाली डोक्यावर बघ.
काय चाललंय लिफ्टमध्ये तुमचं दोघांचं?
आरुच्या डोक्यावरती. वा वा वा, खूप छान.
6 वर आलं. हाय.
पडत पडत खाली पडत.
चला, आली पार्किंग.
चला, आलं आलं, चला.
फॅन बंद कर.
आता मी ह्या लिफ्टमधून बाहेर पडत आहोत आणि आता मी हे जार घेऊन मी आरोही आता मी तिकडे त्या दुकानात नेऊन हे जार देणार आहे, कारण हे जार दिल्याशिवाय त्यांना नवीन ह्या बॉटलमध्ये पाणी भरता येणार नाही. कारण आम्ही त्यांना ॲडव्हान्स त्यांना 100 रुपये दिलेले आहेत अगोदरच. आणि त्यांना ही जी बॉटल आहे रिकामी बॉटल त्यांना हे जमा करतो आणि नवीन बॉटल पुन्हा आम्ही घेऊन येतो आणि पाणी संपलं की पुन्हा आम्ही ते त्यांना देतो किंवा त्या आमच्या भांड्यात ते पाणी सर्व काही ओतून घेतो आणि त्यांना ते परत देतो. आणि त्याच्यामुळे त्यांना ह्या जारमध्ये पाणी भरून ठेवणं शक्य होतं. आता ह्या ठिकाणी समोरच हे मेडिकल आहे, संजीवनी मेडिकल म्हणून. तर आता त्या ठिकाणी आपण हे बॉटल जमा करणार आहोत आणि उद्या संध्याकाळी आम्ही इथून पुन्हा नवीन एक जारची 20 लिटरची बॉटल घेऊन जाणार आहोत. तर आता ह्या मेडिकलला मी आलो आहे. आमच्या अगदी या घराच्या अगदी बाजूलाच जवळ आहे हे संजीवनी मेडिकल. तर त्या ठिकाणी हे जार विकण्याचा व्यवसाय त्यांचा आहे. शिवाय हे मेडिकल देखील आहे. हे सपोर्टिंगमध्ये हे पाणी वगैरे विक्री करतात. तर आता त्यांना मी ही बॉटल दिली आणि आता मी बाहेर पडलो. आणि आत्ताच आमचं जेवण झाल्यामुळे आता आम्ही ह्या गार्डनमध्ये, अजून गार्डन तयार नाही आहे, परंतु हा सर्व काही स्पेस गार्डनचाच आहे. आणि आता ह्या ठिकाणी हे जे काम आहे हे प्रस्तावित आहे आणि अंडर डेव्हलपमेंट आहे.
खालचं घे.
हे गार्डन जवळपास 15 ते 16 करोड रुपये ह्या गार्डनला मंजूर झालेले आहेत. ह्या गार्डनचं काम करण्यासाठी या ठिकाणी फुटबॉलचं पण मैदान होणार आहे आणि बरेच काही अजून खेळाचे मैदान होणार आहेत. तर सध्याला तर या ठिकाणी वॉकिंगसाठी जॉगिंगसाठी, रनिंगसाठी हा ट्रॅक केलेला आहे. खूप मोठा ट्रॅक आहे हा, जवळपास अर्धा ते पाऊण किलोमीटर इतक्या लांबीचा हा ट्रॅक आहे. हे बघा, पुढे एका बदामाच्या आकारासारखं खूप सुंदर असं हे या ठिकाणी हे कोरीव काम केल्यासारखं आपल्याला दिसेल. हे बघा, अगदी आपल्या समोरच.
अरे
आणि त्या ठिकाणी झाडे पण लावण्याचा प्रयत्न होतोय आणि हळूहळू त्या ठिकाणी एक वेगळे बदल त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. आता आम्ही निघालो आहोत समोरच, परंतु तुम्ही बघू शकाल ह्या PMRDAच्या सेक्टर नंबर 12मध्ये सर्वत्र लायटिंगच्या या उजाळ्यामध्ये तुम्हाला प्रत्येक बिल्डिंगमध्ये एक प्रकाश दिसेल. हे जे जे लोक ह्या फ्लॅटमध्ये राहायला आलेले आहेत तर त्या घरातील लायटिंग आपल्याला दिसेल. आणि हा सर्व एरिया, हा सर्व भाग सेक्टर नंबर 12 हे माणसांनी गजबजून चाललेला आहे.
डस्टबिन आहे बसण्यासाठी पण माणसं केलेलं आहे. लाकडी दिसायला दिसते, लाकडी लाकडी सिमेंट.
हळूहळू माणसं या ठिकाणी येत आहेत. गेल्या वर्षी जवळपास 10 ते 15% लोकं होती आणि आता त्यामध्ये वाढ झाली आणि आता जवळपास 30 ते 35% लोकं या ठिकाणी राहायला आलेले आपल्याला दिसतील.
सिमेंटच झालंय.
आणि हे बघा, ह्या ग्राउंडवर हे खूप मोठ्या लाइटिंग लावलेल्या आहेत आणि ह्या ग्राउंडवर अजूनही मुले खेळत आहेत. आता रात्रीचे 11 वाजलेले आहेत तरीसुद्धा मुले या ठिकाणी खेळत आहेत. आणि आजूला बाजूला हे बघा, हे पलीकडे हा जो एरिया आहे तो आहे 2 BHK, अलीकडे 1 BHK आपल्याला दिसेल. हे बघा, खूप छान या ठिकाणी घरांचं हे डेव्हलपमेंट केलेलं आपल्याला दिसेल. हे बघा,
अरू तू खेळती बाळा?
इथे आहे क्लब हाऊस. ह्या क्लब हाऊसमध्ये अनेक प्रकारचे फंक्शन होऊ शकतात, त्यासाठी हे रिझर्व ठेवलेलं आहे हे.
नाही, मी राऊंड मारते.
आणि आता पुढे पुढे आम्ही जात आहोत आणि ह्याच्या अगदी पुढे आहे मुलांच्या खेळाचे मैदान किंवा लहान मुलांसाठी गार्डन या ठिकाणी डेव्हलपमेंट होत आहे.
जा अरू खेळ.
काही खेळणे तिथे आहे, तर आरोही त्या ठिकाणी खेळण्यासाठी गेलेले आहे.
ए अरू
आणि आता मी इथून तर पूर्ण जवळपास पाऊण
जा खेळ, आम्ही राऊंड मारतोय तसं.
एकर असेल, सॉरी अर्धा
हा
पाऊण किलोमीटर, सॉरी पाऊण किलोमीटर इतकं हे अंतर असेल, तर तेवढं अंतर आता आम्ही हे चालणार आहोत.
येते मी थोडं, येते येते जाते.
खूप मोठा राऊंड आहे हा चालण्यासाठी. तर या ठिकाणी जेवल्याच्या नंतर लोक शतपावली करतात आणि जेवण झाल्याच्या नंतर फिरणे आरोग्याला खूप चांगलं असतं, फायदेशीर असतं.
एक राऊंड मारून येतो तोपर्यंत. बाय. ऑफिस.
यासाठी लोक या ठिकाणी फिरत असतात. हे बघा, हे बघा, ह्या ठिकाणी हे ग्राउंड कसं आहे तुम्हाला पाहता येईल.
ते लाकडी बसण्यासाठी पण खूप छान आहे इथे. सिमेंटचं आहे, दिसायला दिसते लाकडी.
अजून हा प्रस्ताव आत्ताच फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये हा प्रस्ताव पास झालेला आहे आणि आता इथून पुढे एक वर्षभर ते काम चालेल.
वॉकिंगसाठी हे किती किलोमीटरचं आहे हे?
तर बऱ्याच ठिकाणी अंडर डेव्हलपमेंट काही भाग आपल्याला दिसेल.
1.5 1 किलोमीटर.
तर मी सध्याला चालतो आहे. बघा, ह्या ठिकाणी हा सर्व काही आराखडा किंवा माहिती ह्या बोर्डवरती दिलेली आहे. बघा, 15 ते 16 कोटी रुपये मंजूर आहेत या. तर मित्रांनो, दररोज सध्याला आम्ही या ठिकाणी एक जे काही जार आहे ते 20 लिटरचं जार आहे, तर ते रोज आम्ही बाहेर दुकानातून विकत घेऊन येत आहे. कारण या ठिकाणी अजून आमचं फिल्टरचं जे काम आहे ते अजून झालं नाही आहे. पाणी खूपच गढूळ येत आहे, पिण्याचं पाणी. त्याच्यामुळे आम्हाला हे बाहेर दुकानातून हे जार म्हणजे दिवसाआड आम्हाला एक जार जाऊन खरेदी करावं लागतं.
2 दिवसाला.
जारची किंमत आहे 30 रुपये. तर हे सध्याला परवडत नाही आहे, परंतु इलाज नाही ते आणल्याशिवाय. आणि पाणी खूपच महाग होत चाललेलं आहे आणि की येणाऱ्या काळामध्ये काय घडेल काय नो गॅरंटी. तर सध्याला आता ठीक आहे, पुढचा याचा विचार न करण्यापेक्षा आपलं सध्याला जाऊन पाणी घेऊन आलो आहे आणि रात्रीचे 11:30 वाजलेत. तर मित्रांनो, आता झोपण्याची वेळ झालेली आहे. तर मित्र हो, तर नेहमी आपला आपुलकीचा प्रश्न, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी लाईफमध्ये आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. तर मित्र हो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? जर तुम्हाला आजचा ब्लॉग आमचा आवडला असेल तर या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुन्हा अशाच नवीन एका माहितीसह आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच येत जाऊ आणि तुमचं प्रेम असंच आमच्यावरती राहू द्या. भेटूया पुन्हा दुसऱ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you. Bye bye करा, बाय कर.